चिखली येथे दुचाकी चोरट्यावर स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केली असून सतरा दुचाकीसह दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर कारवाई आज शुक्रवारी साधारणतः बारा वाजण्याच्या दरम्यान केली आहे. बीड पोलीस यांच्या वतीने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आज शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी धडाकेबाज कारवाई केली आहे. गेवराई तालुक्यातील चिखली येथून सतरा चोरीच्या दुचाकी आणि दोन संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. बीड जिल्ह्यात दुचाकी चोरीच्या घटना थांबण्याचे नाव घेत नाही. यामुळे जिल्हाभरात दुचाकी चोरांची दहशत पसरली आहे. या दुचाकी चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरत असल्याने पोलीस प्रशासन आणि दुचाकी चोरांच्या मागावर होते. याच दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेला गेवराई तालुक्यातील मादळमोहीजवळील चिखली येथील चोरीच्या दुचाकी असल्याची खात्रीलायक माहिती पोलिसांना मिळाली होती. या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांनी एक पथक सदरील ठिकाणी पाठवले असता मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी छापा टाकून झडती घेतली असता त्या ठिकाणी तब्बल सतरा दुचाकी मिळून आल्या. तसेच दोघा संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून सध्या त्यांची चौकशी सुरू आहे. यातून मोठी टोळी व अनेक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.